मंडळी, आमच्या घरी म्हणजे या माझ्या घराच्या मागच्या बाजूला बघा ही झाडं आहेत आणि या झाडांच्या इथं तुम्ही आंब्यांची झाडं बघू शकता. आणि आंब्यांच्या झाडाच्या तिकडे पलीकडे बघा तर चूल दाखवीन तो तुम्हाला चूल, आणि चुलीवरला मटण आणि चुलीवरला chikan.. बघा. चुलीवरला ती मातीची जी भांडी आहे ना त्याच्यामध्ये ते बनवलेलं आहे मटण. आणि मटणामध्ये तुम्ही बघू शकता
चुलीवाला मटण,
चाप आहे, बटाटी कसे चरबी वगैरे आहे.
हंडी मटण.
आणि हे दुसरे चुलीवरच बनवलेला सुका chikan.., त्याच्यानंतर राईस भात मस्त छान असा. आज आमची रेवा आली, स्वराली आली कराव्यावरून, त्यांच्यासाठी खास स्पेशल बघा पुरी आणि मकेन. स्टार्टरसाठी मकेन बनवले आणि लहान लहान पोरांना. गोल्डी आहे, रेवा आहे, साची आहे, सलोनी, सायली पण येईल आता थोड्या वेळात. हे बघा कशी कढईतली चुलीवरली कढईवर बनवलेली पुरी, मटण पुरीचाच बेत केला आहे. बघा कशी मस्त फुगलेली पुरी. मला वाटतं हे बघून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी आलेलं असेल. पुढे बघा कसं मस्त तुम्हाला दाखवतो. ह्या आमच्या अंगणातील परस, आपल्या मागच्या बाजूचं हे काय त्याला परसदार म्हणतात नाही. आणि नारळीच्या झाडांखाली ही चूल बनवलेली आहे आणि त्या चुलीवरला मटण, chikan, पुरी आणि त्या मकेन स्टार्टेडसाठी. लॉलीपॉप पण बनवायचा होता पण सुवर्णा बोलली की थोडासा वेळ पण कमी पडतो. हे बघा स्वराज, रेवा आणि गोल्डी मकेन खाताले. गरम गरम मकेन आहे, सावकाश खा रेवा. गरम गरम, आ गरम गरम लागला ना रेवा, वा. हे बघा कसे मकेन मस्त. झोपेतून उठली तर तशीच खाते बघा. साची पण खाते गरम गरम मकेन, मस्त टेस्टी मकेन झालेत.
सलोनीला वाटते कधी एकदा जेवायला वाढते. हे बघा, सुवर्णा खूप छान स्वयंपाक बनवते आणि त्याचा एक तुम्हाला नमुना इथे दाखवलेला आहे, बघू शकता आपण. ही बघा आमची मिठ्ठू धुतुमवरून आलेली आहे आणि ती मकेन खाते नुसती, जेवत नाही. तिला चिकन दिला मटन दिला तरी नाही जेवणार ती. बघा आता आम्ही ताटं वाढलीत पण ती बघा नाही जेवणार. तिला फक्त पाहिजे चायनीज. तिच्या आईबापाने तिला चायनीज खायची सवय लावली. एवढा भारी मटन चिकन पुरी चपाती पण आहे, पण ती खाणार नाही. चला सुरुवात करूया आपण आता, ताटं वाढूया जेवायला. ती बघा आमची मांजर म्हणून म्याव, तिला पण भूक लागली. बघा कशी हावरट. ते बघा, ते बघा भांडतात नुसती. कधी जेवायला एकदा ताटात मटण आणि चिकन पडतंय. हा सुरुवात केली. हा स्वराली, रेवा, साची, सलोनी, गोल्डी, मिठ्ठू. सुवर्णा बघते कसा झालाय सांगा मला मटण आणि चिकन. आज भाकरी नाही केल्या, चपाती आणि पुरी केली. हा या मांजरीला पण आमच्या मनी म्यावला भूक लागली, आज ती पोटभर खाणार आहे. हा नक्ष कोळी, माझा छोटा मित्र नक्ष कोळी बघा लाजते कसा.
बराबर नाही.
वा वा, खा खा. ही चायनीज गर्ल फक्त चायनीज खाणार.
काय काय डिसिजन?
वा गोल्डी मस्त. तुला नाय जेव, तू जेव, पोटभर जेव. आज स्वराली आणि रेवासाठी हे सगळा बेत केलेला आहे. आणि हे बघा साची सलोनीची मज्जा आहे.
रेवा झाला तुझा?
गोल्डी पण आलेली आहे.
जाईल ती बघ.
आणि आमची स्वरूपा आणि वीरा गेलेले आहेत थायलंडला.
हा व्हिडिओ कर सगळ्यांना.
थायलंड आणि मलेशिया तिथंच आहेत ते. ती नंतर येतील पुढल्या सॅटर्डेला आणि संडेला, तेव्हा आपण दुसरा एक मेनू बनवू, ते पण तुम्हाला आपण दाखवू. चुलीवरली मुंडी ती पण आपण पुढल्या संडेला पण स्वरूपा आल्यावर दाखवू. आता बघा कशी जेवतात. मला पण भूक लागली, मी पण आता जेवायला घेतो.
मी बोलतोय जे ही बघा सलोनी कशी
तू जेव गप.
मग तूच तर बोललीस बोलाचा पण फक्त कमेंट्री करायची.
वा, गोल्डी छान मस्त खाते, फक्त मटन मटन खाते. हां हां, खा खा. हे बघ आमचा स्वराज. चला, मी पण आता जेवायला बसलो. वा, कसला वा, मस्त टेस्टी. जेवत असताना बोलू नये, गप्प जेवायचं. शेताव शेताव आमचे शेताव शेताव, कोणला हॉटेल शेताव आली आणि जेवतान.
आमचा फार्म हाऊस छोटा.
हां, आमचा एक छोटासा फार्म हाऊस आहे आणि या फार्म हाऊसला आम्ही जेवतो. लोकांचे मोठे मोठे फार्म हाऊस आहेत, आमचा एक छोटूसा पिट्टुकलूसा फार्म हाऊस. बघा कसली मस्त मज्जा. वा, मटन chikan पुरी.
जेवायला आलं आमचं बोलवलेलं.
आंब्याची झाडं आणि या झाडाखाली मस्त जेवाचा बेत चालू आहे. रेवानी 2 घास खाले फक्त, मक्यान खालाय तिने भरपूर. हे बघा साची पण आली, सायली सायली आली.
सायली.
पोटभर जेवली न बसली बघा सलोनी. ए साची झाला, आईस्क्रीम खायचा काम चालू आहे बघा. जेवण झाल्यानंतर पोटात थंड थंड आईस्क्रीम पाहिजे ना रेवा. हंडी, छोटी हंडीत
मटका.
मटका आईस्क्रीम, बटरस्कॉच खावायला या. आहा, अरे वाह. साची चर्स, स्वराली सलोनी चर्स, सायली आमची छोटी. मस्त जेवण झाल्यानंतर एक थंड थंड आईस्क्रीम आणि बटरस्कॉच. आणि अशा रीतीने खाऊन झाल्यानंतर हे पोरं बघा खेळतात, चेंडू चेंडू मारायचा.
मिरच्या सुकतात.
त्या मिरच्या सुकताना आमच्या, त्या मिरच्या सुकल्यानंतर त्याचा पण व्हिडिओ आपण बनवू. मसाला कुटाचा. हे बघा मिठू फक्त चायनीज खाणार, जेवणार नाही. वाव. चला पोरानो, व्हिडिओ मला तर संपवायचे आहे. शाव शाव. नक्ष कोळी छोटा मित्र माझा. वा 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 वा. आता रेवाच्या कसला लागला असता तोंडावर, खतरनाक खेळ आहे ह्यो.